हां हां माहीत आहे की दुधाळ.
भाजपचे उमेदवार कोण आहे माहित आहे? कोण आहे ते? बरं, त्यांचं काय काम?
हा, ते आता सात आठ वर्षात चौकशी, गोरगरिबाला दवाखाना, अमकं लग्नाला तटलं, ह्याला तटलं, देवाला तटलं, कशाला सारखी तिची सेवा चांगली आहे.
बर, म्हणजे ब- दुधाळ शेठ कामाचा माणूस आहे.
हं. हा कामाचा माणूस.
बर.
नवीन अ, मतदानाला म्हणजे तरुण युवकांना सध्याला तरी हनुमंत दुधाळ शेट यांनी कार्य भरपूर केले जिल्हा परिषदला म्हणावं गेलं तर. आणि तसंच आपल्या गोरगरिबासाठी कोणत्या बी तरुणाने जरी हाक मारली, दोन मिनिटात जरी हाक मारली तरी तिसऱ्या सेकंदात तर माणूस उभा असतो श्रीकांत गणपाटील खाली पंचायत समितीला.
म्हणजे शेठच्या माध्यमातून सांगायचं म्हणलं तर गोरगरिबाची मदत आणि श्रीकांत पण अं, सारख्या कार्यकर्त्यातने अं, फिरणं, कार्यकर्त्याला मदत करणं, नड्या.
बर. बर. काय म्हणायचं आहे, आमदार समाधान दादा आवताडे यांनी तुमच्या गावात विकास
हा. हे चांगला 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 करा की ते चांगला करा.
विकास केला त्याने?
हा, भरपूर आम्हा.
नमस्कार, Loknama News मध्ये आपले सर्वांचे स्वागत. mangalwedha जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला आणि प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राजकीय हालचालींचा मोठ्या प्रमाणात वेग आला. आज आपण हुलजंती मतदारसंघात आलो आहोत. एकीकडे राजकीय हालसुर हालचाली सुरू आहेत. उमेदवार जे आहेत ते प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपला अजेंडा मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे सर्वसामान्य ग्रामस्थांना या निवडणुकीबद्दल काय वाटते, चला जाणून घेऊयात.
जिल्हा परिषदे निवडणूक लागली, तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागल्यात आणि निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुमचं गाव कुणाच्या बाजूने झुकेल असं वाटतंय तुम्हाला?
आज एक तुम्हाला सांगतो, आज माझ्याकडून लिहून घ्या. सात तारखेला मतदान आहे, नऊ तारखेला निकाल आहे. मरोडे गावात कमळ हे शंभर टक्के फुलणार आहे.
काय कारण आहे कमल फुलण्याचं कारण काय तुमच्या गावात?
गावचा विकास, गल्ली ते दिल्ली यांनी विकास केला.
बर.
रेशन मोफत आहे, गॅस मिळतोय, दीड हजार रुपये महिलांना मिळतात.
बर. बर.
गावाचा विकास झाला आहे, देशाचा विकास झाला आहे, त्यामुळे अडचण तर काहीच नाही.
भाजपने तुमच्या गटामध्ये दोन उमेदवार दिलेत, एक पंचायत समितीला गणपाटील आणि जिल्हा परिषदला दुधाळ शेठ संगीता अक्का.
सं संगीता का
हां, दोघांबद्दल तुमचं काय मत आहे?
माझे मित्र सन्मान्य श्रीकांत गणपाटील, अहो तो मुलगा इतका प्रामाणिक आहे, इतका निष्ठावंत आहे, एखाद्यानं हाक मारली त्याला मदत करणार.
बर.
मी त्याचं कार्य बघतोय गेले दहा वर्षापासून. आटापाटीचा सामना असू द्या, दहीहंडीचा कार्यक्रम असू द्या, जो एखादा आजारी पडला त्याला मदत करणं असू द्या, एक धाडसी कार्यकर्ता, धाडसी सामाजिक कार्यकर्त्याची ओळख आहे, तो आपला श्रीकांत गणपाटील आहे. आणि श्रीकांत गणपाटलाच्या पाठीशी अक्क मरोडे झालेला आहे.
ओके.
वार्ड क्रमांक एकमध्ये मी राहतोय.
आणि वार्ड क्रमांक एकमधली जनता आणि माता भगिनी श्रीकांतला लीड देणार आहे.
बर बर
तसे पाच वार्ड आहेत, प्रत्येक वार्डातून श्रीकांतला लीड मिळणार आहे, संगीता अक्कांना लीड मिळणार आहे. त्यामुळे शंभर टक्के हे कमळ हे फुलणारच आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
म्हणजे मरोळे गावातली जनता पूर्ण भाजपच्या पाठीशी आहे.
मोडे गावातली जनता भाजपच्या पाठीशी आहे. ज्यांनी नुसतं दांडगं बोलणं, पोपटपंची करणं, लोकाला फसवणं, मी पाणी देतो, पंचवीस वर्ष हेच केलं, भारतनानाने स्वर्गवासी यांनी हेच केलं.
कोणी केलं?
आणि त्याच्या मुलांनी काय केलं? दंड थापडतोय, मी करतोय, हम करतोय, काय सुद्धा केलं नाही. नुसता पोपटपंचीचा कार्यक्रम करायचा, या पस्तीस गावाला चोवीस लोकांना भुलवायचं, माईक घ्यायचा, शिमगा करायचा, बोंब ठोकायचे, काहीसुद्धा त्यांनी विकास केला नाही. त्यांच्याकडे फक्त एकच काम राहिले आता, फक्त का बोंबा टाकणं, शिमगा करणं. पण लोक त्यांच्या पाठीशी जात नाहीत. लोक बघते ती विकास, लोक बघते ती माणुसकी, लोक बघते ती प्रामाणिकपणा. जो निष्ठावंत आहे, जो प्रामाणिक आहे, जो सच्चा आहे, त्याच्या पाठीशी जनता आहे. आणि मरोडे गावातली जनता पूर्ण तरुण युवक वर्ग श्रीकांत गणपाटील यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे श्रीकांत गणपाटील यांचा झेंडा लागणार आहे. आणि दुधाळ साहेब, संगीता अक्का, संगीता अक्का दुधाळ साहेब गेले सात वर्षे झालं कोरोना असल्यापासून त्यांची मदत चालू आहे. एखाद्याचं लग्न आहे, पन्नास हजार दिलेत. पाण्याची अडचण आहे, बोर मारून दिला आहे. जो वंचित पडला आहे, ज्या घटकापर्यंत शासन पोचलं नाही किंवा आपले काम आहे एक माणुसकीचा वसा आणि वारसा जपण्यासाठी त्यांनी ती योजना पोच केलेली आहे. प्रत्येकाला जवळ धरलेला आहे. एखादा आजार पडला त्यांनाही मदत केलेली आहे. असंच दुधाळ साहेबांचं कार्य चांगलं आहे. त्यामुळे संगीता अक्का यांच्या अंगारसुद्धा शंभर टक्के भंडारा लागल्याशिवाय राहणार नाही.
नमस्ते, काय नाव?
नमस्ते, मी नितीन घुले, गाव मरोडे.
ब गाव? ब एकंदरीत जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे, आपल्या गावात वातावरण कोणाचं आहे?
अ, संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये समाधानदादाच्या कामाला प्रेरित होऊन जनता संपूर्णपणे भाजपाच्या मागं आहे.
बर
हनुमंतशेठ दुधाळ असतील, तिकडे हुलजंती गणामध्ये मल्लाळे असतील, इथं श्रीकांत गणपाटील पंचायत समितीसाठी असतील. एक विशेष बाब म्हणजे असे भाजपाने एका सामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहेत. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक तळागाळातलं नेतृत्व हनुमंतशेठ दुधाळ असतील, श्रीकांत गणपाटील असेल किंवा मल्लाळे असेल, हे असे उमेदवार आहेत. त्यांना कुठलीही राजकीय प- पार्श्वभूमी त्यांच्या घरामध्ये आज तागायत कुठले ग्रामपंचायतचे सदस्यसुद्धा नाहीत. अशा अ, लोकांना या ठिकाणी भाजपनं उमेदवारी दिलेली आहेत. आणि दुसऱ्या बाजूला असं दिसतंय की पिढ्याने पिढ्या पन्नास वर्ष झालं एकाच घरामध्ये अ, त्यांचे राजकीय अ, अ, वारसे चालत आलेले आहेत. आणि ही सगळी माणसं आज तुम्हाला स्वतःच्या माझ्या मुलीला पाहिजे किंवा माझ्या बायकोला पाहिजे, माझ्या मुलाला पाहिजे यासाठी आघाड्या आणि ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. आणि ती लोकं तीच लोकं आहेत जी स्वतःच्या उमेदवारासाठी आघाड्या निर्माण करतात आणि तिकडं जाऊन त्या उमेदवाऱ्या घेतात. बघा हे समोरचे उमेदवार बघा आणि ह्या भाजपने दिलेले उमेदवार बघा, त्यांची तुलना करा. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि हे सगळे मलिदा खाणारे राजकीय पुढारी एकत्र आलेले आहेत. आज भाजपाचं काम एवढं चांगलं आहे, समाधान दादाने कोट्यावधीची कामं मरवड्यासकट संपूर्ण मतदारसंघामध्ये आहेत. त्या कामावर
समाधान दादा एक मरवड्यातलं काम कुठं तरी सांगा.
समाधान दादाचं काम पा आता प्रत्येकाच्या घरामध्ये जलजीवनच्या अंतर्गत पाणी पुरवठा सुरू आहे, सभामंडप आहेत, बालोद्यानासाठी सुशोभीकरणासाठी वीस लाखाचा निधी आहे, सभामंडप दोन मंदिर आहेत भैरवनाथ आहे, तिथं दुसरं मंदिर आहे, त्या प्रत्येक सभामंडपाला पैसे दिलेले आहेत, दहा दहा लाखाचा निधी आहे. मागासवर्गीय समाजा समाजामध्ये पेविंग ब्लॉक असेल, अंतर्गत गटारे असतील, या सर्वांसाठी निधी निधी दिलेला आहे. भरपूर बावीस ते पंचवीस कोटीच्या वर निधी या गेल्या चार वर्षामध्ये समाधान दादाकडून आलेला आहे.
एकंदरीत काय होईल, निकाल कसा लागेल?
एकंदरीत जनता पूर्णपणे या दोन्ही भाजपच्या तिन्ही उमेदवाराच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे जनता विकासाच्या बाजूने जाईल यात शंका नाही.
नमस्कार.
काय नाव?
समाधान आयवळे, मरोडे.
गाव? बर. जिल्हा परिषद इलेक्शन लागले.
आहे की दुधाळ शे शेठ आहेत.
बर.
श्रीकांत गण पाटील.
बर, काय दोघांची कामं तर सांगा आम्हाला.
कामं म्हणजे शेठच्या माध्यमातून सांगायचं म्हणलं तर गोरगरिबाची मदत आणि श्रीकांत पण अं, सारख्या कार्यकर्त्यातने अं, फिरणं, कार्यकर्त्याला मदत करणं, नड्याआडीला भेटणं, कधी फोन करेल त्यावेळेस अं, येणं, श्रीकांतचं पण असं असते गणपाटलाच
बर. बर. हं. बर.
असं दोघं.
आमदार साहेबाचा काय विकास इकडे गावात?
आमदार साहेबांचा आहे की विकास.
काय काय केले गावात कामं?
रस्त्याची कामं झाली, सभा मंडप झाले, परत अ, अ, गोरगरिबांना आपलं ते काय अ, शेत काय ते पीक विमा काय ते आपलं शेताचे ते पैसे भेटते त्यांच्या माध्यमातून.
बर. हां हां. बर.
आहेत काम आहेत आमदार साहेबांचे पण.
म्हणजे मरोडे एकंदरीत गाव कोणाही बा- बाजूने जाईल?
आमदार साहेबाचे, आमदार साहेबाचे शंभर टक्के आमदार साहेबाचे.
बर. जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहेत, तुम्ही तरुण म्हणून म नऊ मतदारांना काय आव आवाहन करचाल?
नवीन अं, मतदानाला म्हणजे तरुण युवकांना सध्याला तरी हनुमंत दुधाळ शेट यांनी कार्य भरपूर केले जिल्हा परिषदला म्हणावं गेलं तर. आणि तसंच आपल्या गोरगरिबासाठी कोणत्या बी तरुणाने जरी हाक मारली, दोन मिनटात जरी हाक मारली तरी तिसऱ्या सेकंदात तर माणूस उभा असतो श्रीकांत गणपाटील खाली पंचायत समितीला. त्यामुळं तरुण पिढी पिढी पण त्यांच्या मागं खंबीरपणे उभी आहे. श्रीकांत गणपाटील असं एक व्यक्तिमत्व आहे गावात की लहान मुलापासनं वयस्कर माणसापर्यंत त्यांचं जरी श्रीकांत जरी गणपाटील नाव जरी ऐकले त्यांनी तरी माणूस हा आत्मविश्वासाने सांगू शकतो हा माणूस माझ्यासाठी काम करतोय आणि माझ्यासाठी पळतोय. त्यामुळं सगळ्या जनतेचा विश्वास आहे की बाबा श्रीकांत गणपाटील यांच्यावर विश्वास पूर्ण.
म्हणजे तुम्ही सर्व तरुण वर्ग तुमचा दुधाळ शेठ आणि गणपाटील या दोघांच्या पाठीमाग आहे.
हां, सर्व तरुण जे जे आता सध्याला म्हणजे नवीन मतदार आले ह्या टायमिंगला फर्स्ट मतदान करणार आहेत ते सर्व श्रीकांत गणपाटील व हनुमंत दुधाळ शेठ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
मग काय कारण आहे तुम्ही तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागे जाण्याचं एखादं कारण आम्हाला सांगा.
कारण म्हणजे सर आतापर्यंत आम्हाला ज्या अडचणी आल्यात खेळायचं म्हणा, कुठं ग्राउंड म्हणा किंवा साहित्य म्हणा किंवा कुठं तरी मॅचेस भरले त्याला बक्षीस देणं हे करणं म्हणजे ते सर्व या दोघांनी केलेलं आहे मिळून आतापर्यंत. आणि बाकी जे उमेदवार आहेत तर ऑपोजिट साईडला त्यांचं कुठं असं कार्य मी तरुण पिढीसाठी तर अजून तर बघितलं नाही कुठंच. त्यामुळं सगळी जे तरुण पिढी किंवा सर्व युवक जे फर्स्ट मतदान करणार आहेत ते सर्व युवक तर यांच्या पाठीमागं आहेत.
म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही प्रेरणा घेऊन त्यांना मतदान करणार.
हो हो, शंभर टक्के.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी मारुती पवार, मरोडे, माजी सरपंच.
बर, काय म्हणते इलेक्शनचं वातावरण गावात?
इलेक्शन भाजप.
बर, भाजपनं काय विकास केला का?
विकास काय भरपूर केला विकास.
तरी काय केलीत कामं?
तरी कामं शाळा खोल्या बांधले त्या दहा पाच सात शाळा खोल्या, पुन्हा रस्ते, पुन्हा दुसरं बाकीचं पाणी पुरवठ्याचं काम झाले, पुन्हा दुसरं बाकीचे दुसरे भरपूर कामं झाली ते.
बर बर. आमदार साहेबांनी जिल्हा परिषदेला उमेदवार कोण दिले तर माहित आहे का?
हनुमंत दुधाळ.
बर, काय त्यांचं काम?
त्यांचं काम आहे सामाजिक
बर
समाजकार्य त्यांचं भरपूर आहे.
बर बर. एखादं समाजकार्य त्यांचं एक सांगा आम्हाला पण.
त्यांचं काय प्रत्येक गोरगरिबाला त्यांनी मदत केली, अं, कोरोनात किट वापट वाटप केले, पुन्हा बाकी सगळं काय काय जे आता दवाखाना हे कोणाला काय अडचण पडली तर त्यांनी भरपूर मदत केली लोकांना, गोरगरिबांना.
बर, म्हणजे
आणि कोरीपाटे उमेदवार आहे, त्यांनी काय पहिले म्हणजे कुठं त्यांनी अं, म्हणजे राजकारणात नव्हते, पहिल्यांदाच उभं राहिले त्यांनी.
बर, म्हणजे एकंदरीत कामाचा माणूस आहे.
कामाचा एक नंबर माणूस.
नमस्ते.
काय नाव?
नामदेव विठोबा जाधव, मरुळा.
बर, गाव? बर, काय म्हणते इलेक्शनचं वारं?
हां, भाजपला चांगला आहे.
भाजपला?
हं.
बर, कसं काय?
तसं मग केलेच कामं म्हणून झाले होय. हां हां, माहीत आहे की दुधाळ.
बर, भाजपचे उमेदवार कोण आहे माहित आहे? कोण आहे ते? बर, त्यांचं काय काम?
हा, ते आता सात आठ वर्षाला चौकशी, गोरगरिबाला दवाखाना अमकं, लग्नाला तटलं, याला तटलं, देवाला तटलं, कशाला सारखी तिची सेवा चांगली आहे.
बर, म्हणजे ब- दुधाळ शेठ कामाचा माणूस आहे.
हं. हा कामाचा माणूस.
बर,
हं. ते श्रीकांत बी आहे कामाचा चांगलं आहे.
निवडून आले विकास करले का दुधाळ शेठ?
हां, लय लवकर करेन ना.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. त्र्यंबक रामचंद्र जगताप.
बर, काय म्हणते इलेक्शनचं वार गावात?
इलेक्शनचं वारं व्यवस्थित आहे.
आहे आमदार समाधान दादा आवताडे यांनी तुमच्या गावात विकास केला काय?
हा, हे चांगला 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 करा की ते चांगला करा.
विकास केला त्याने?
हा, भरपूर. हा.
नमस्ते, काय नाव?
नमस्कार. दत्तात्रय जाधव, गाव मरवडे.
गाव? बर, काय म्हणते इलेक्शन?
चांगला आहे की वारं भाजपला.
कुणाला? बर, काय केलंय भाजपनं काम?
एक नंबर, एक नंबर. चाळीस हजार कोटी गाव आमदारांनी दिला या गावासाठी निसत्या चाळीस हजार कोटी.
किती दिलं? बर,
तालुक्यात तालुक्या मंगळवेढा तालुक्याला छत्तीस हजार कोटी निधी दिला मंगळवेढा तालुक्यासाठी.
बर. मग तुमच्या गावाचा विकास केला का आमदार साहेबांनी?
पंढरपूरचं वेगळं हा भरपूर.
बर. मग त्यांच्याकडून जिल्हा परिषद कोण उभारले?
आपलं दुधाळ शेठ, त्यांचं काम त्यांनी लय हे प्रचार केला अगोदर.
बर, त्यांचं काय काम?
आठ आठ वर्ष झालं करतायत आणि लोकांना मदत बी लाग चांगली केली आहे.
बर बर. बर.
गणपाटील आहे, त्याने बी चांगलं के केले प्रचारक मालकाकडे.
बर. मग दुधाळ शेठ निवडून येतात का?
एक नंबर दोन चार हजार मतांनी निवडून येते येणार.
येणार. बर बर, ओके.
आणि भाजपची काय इथं सुविधा भरपूर आहे. त्या महिलाला पंधराशे रुपये येतात महिन्याला, पुन्हा शेतकऱ्याला दोन हजार येतात, मोदीचं येतात, शिंदेचं येतात.
बर. बर. म्हणजे तुम्ही भाजपच्या कामावर खुश आहे?
खुश. पुन्हा रेशन पाच वर्ष मो आता दहा वर्ष झालं मोफत आहे भाजप.
बर. बर.
पुन्हा लाईट बिल पाच वर्ष मोफत केले आहे फडणवीस साहेबांनी.
बर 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 बर.
आणि काय पाहिजे आपल्याला?
शेतकऱ्यांसाठी भाजपनं पुरेपूर फायदा केला.
एकदम एक नंबर. आणि दलितचं चाळीस चाळीस हजार रुपये आले एका एका, मला ते पस्तीस हजार रुपये आले
तुम्हाला किती आलं? बर.
एका एका शेतकऱ्याला. पस्तीस चाळीस वीस असं आले. एवढा निधी एकदम एकदम एक नंबर काम.
म्हणजे आमदार साहेब तालुक्यात चांगलं काम आहे.